महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी कायदा म्हणजेच मनरेगा रद्द करण्याच्या हालचालींविरोधात भारतीय कम्युनिस्ट पक्ष आक्रमक झाला आहे. नवीन VBG Ramji विधेयक तातडीने मागे घ्यावे, अन्यथा आंदोलन तीव्र करण्याचा इशारा भाकपने दिला आहे. पलूसमधील हा आढावा.
जनसंघटनाच्या वतीनं
मनरेगा रद्द न करता तो अधिक मजबूत करावा अशी मागणी करत भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या पलूस तालुका कौन्सिलच्या वतीने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना निवेदन देण्यात आले. तहसीलदार पलूस यांच्यामार्फत हे निवेदन सादर करण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की, गेल्या 20 वर्षापासून ग्रामीण गरीब व शेतमजुरांना रोजगाराची हमी देणाऱ्या मनरेगा कायद्याचे नाव बदलले म्हणजे महात्मा गांधींच्या विचारांचा अपमान आहे. नवीन VBG Ramji विधेयकाद्वारे रोजगाराचा हक्कच संपवण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोप भाकपने केला आहे.
हा, चालू करा.
आज आपल्या भारतीय कम्युनिस्ट पक्षानं आणि महाराष्ट्र राज्य किसान सभा, अखिल भारतीय शेतमजूर युनियन या सगळ्या जनसंघटनाच्या वतीनं मोदी गव्हर्नमेंटनं जे रोजगार हमीच्या प्रश्नावर महात्मा गांधीचं नाव बदलून नवीन योजनेमध्ये त्याचा जो ढाचा बदलण्याचा संकल्प केलेला आहे, परंतु जसा कॅन्सर छुप्या पद्धतीने येतो तशा पद्धतीनं त्या विधेयकाचं स्वरूप आहे. या गरीब लोकांचं रोजगार छिनून घेणे आणि पूर्वी त्या विधेयकामध्ये 20 वर्षापूर्वी कायदा आपल्या सरकारनंच केला होता, त्यावेळेला आपण जबाबदारीनं त्यावेळेला मागं लागून घेतलं होतं ते. तर त्याचा परिणाम असा झाला की केंद्रानं त्याला 90% रक्कम द्यायची असते, राज्यानं 10% रक्कम घालायची असते आणि लोकोपयोगी शेतमजुरांना कामं मिळावीत, शेतमजुरांना कामं मिळावीत अशा पद्धतीचं त्याची संरचना आहे. परंतु त्याला बगल देण्यासाठी आणि बजेट आर्थिक तरतूद कमी करण्यासाठी केंद्रानं आता 60% हिस्सा घेतलेला आहे, बाकी 40% राज्याला सोडलेला आहे. परंतु याच्या पाठीमागचा दुष्ट हेतू महात्मा गांधींच्या नावाला विरोध करून नथुराम गोडसेची राजवट त्यांना आणायची असल्यामुळे या विधेयकाचा, नवीन आलेल्या विधेयकाचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि नवीन आलेलं विधेयक ते पास पण झालंय, राष्ट्रपतीने सही पण केली आहे, परंतु ते आम्हाला मान्य नाही. म्हणून आम्ही ते विधेयक रद्द करावं. ते विधेयकाचं नाव जी रामजी असं ठेवलंय, म्हणजे प्रत्येक गोष्टीत राम घालायला लागले ते आणि रामाचा दुरुपयोग स्वतःच्या सत्तेसाठी करायला लागलेत. त्यामुळे या नवं विधेयक झालेलं आहे ते रद्द करावं यासाठी आज भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि शेतमजूर युनियन च्या वतीनं आम्ही मागणी करतो. एवढं बोलतो आणि थांबतो. इन्कलाब जिंदाबाद, जय भीम, लाल सलाम. तुम्ही पण बोला जरा. मेघा, तुम्ही पण बोला.
आज पलूस येथील तहसील कार्यालयावर जे भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि महाराष्ट्र राज्य लालबावटा शेतमजूर युनियनच्या संयुक्त विद्यमानाने जी निदर्शनं आम्ही आयोजित केली होती, या निदर्शनाचा मुख्य हेतू की आज भारत सरकारनं महात्मा गांधी रोजगार हमी योजनेचा जो कायदा आहे त्याचं पूर्णपणे नाव बदलून VBG Ramji कायदा, म्हणजेच महात्मा गांधीजींच्या नावानं जो 20 वर्षापूर्वीपासूनचा जो रोजगार हमी योजनेचा शेतमजुरांच्यासाठी अल्पभूधारकांच्यासाठी जो कायदा केला होता आणि त्या माध्यमातनं जे कामकाज चालू होतं आणि त्या अल्प प्रमाणातली सुद्धा असना का किंवा त्यांना त्याच्यामधलं कामकाज मिळत होतं, ते पूर्णपणे ठप्प करायचं आणि बंद करण्याची भूमिका ही केंद्र सरकारनं घेतलेली आहे. या केंद्र सरकारच्या भूमिकेला, या नवा आणलेल्या विधेयकाला आम्ही आज देशभरातून तीव्रपणे विरोध करतोय आणि आज जे पलूस तहसील कार्यालयावर जे आंदोलन करतोय, हेच अशाच पद्धतीचे आंदोलन आज आपल्या देशभरात प्रत्येक तालुक्यामध्ये जिल्हा पातळीवर आजचे आंदोलनं सुरू आहेत. या आंदोलनाचा मुख्य हेतू आहे की फक्त तिने जे नाव बदलूनचे बदलून जो रोजगार हमी जो कायदा आहे तो कायदा पूर्णपणे नष्ट करण्याची भूमिका घेतलेली आहे. या भूमिकेच्या विरोधात आम्ही आहोत आणि जे नाव बदलून जे विधेयक जे पास केलेलं आहे ते विधेयक रद्द झालं पाहिजे. जे पूर्वीप्रमाणे मनरेगाच्या नावानं म्हणजेच महात्मा गांधी रोजगार हमी योजनेच्या नावानं जे चालू होतं जे <clears throat> रोजगार हमीचं काम चालू होतं त्या पद्धतीनंच चालू झालं पाहिजे. या मागणीसाठी आज आम्ही ही तीव्र निदर्शने आज या कार्यालयावर करत आहोत.
मेघा जरा फिरत राहा, फिरवा.
कट कर.
फिरवले फिरवले मला कट करू.
बरं, ठीक आहे. थोडं.